चालक मालक संघटना यांच्या वतीने पत्रकार दिमान दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांचा आणि तसेच पोलीस दिनानिमित्त सर्व पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा एक सत्कार समारंभ आयोजित केला होता. या सत्कार समारंभाला सर्व पत्रकार बांधव तसेच पोलीस पोलीस अधिकारी या सर्वांनी येऊन आम्हाला जे एक संघटनेला जे एक बळ दिलं, येऊन त्यांनी एक आमचा जो सत्कार आम्ही केला तो स्वीकारला, त्याबद्दल मी चालक वाहन संघटनेच्या वतीने आपणा सर्वांचे अभिनंदन करतो. यापुढे भविष्यात आम्हाला जे काही अडीअडचणी येतील त्या पत्रकार बांधवांकडून आमच्या सोडविण्यात याव्या. त्याचप्रमाणे पोलीस अधिकाऱ्यांनी पण भविष्यात आम आम्हाला सहकार्य करावे, हीच मी आपल्या दोन्ही संस्थेकडून म्हणजे दोन्ही पत्रकार बांधव आणि पोलीस अधिकारी यांच्याकडून अपेक्षा ठेवतो. आणि आजचा हा कार्यक्रम चांगल्या सुसज्ज पद्धतीने पार पडला असे मी जाहीर करतो.